नमस्कार, मी रेखा लोले. मी एक गणपतीचा पाळणा गाणार आहे. पहिले नमन माझे गणपती बाप्पाला, पहिले नमन माझे गणपती बाप्पाला, दुसरे नमन माझे शारदा मातेला, दुसरे नमन माझे शारदा मातेला. तुम्ही दोघांनी यावे माझ्या साथीला, जो बाळा जो जो रे जो. तुम्ही दोघांनी यावे माझ्या साथीला, जो बाळा जो जो रे जो. दुसऱ्या दिवशी चमत्कार झाला, दुसऱ्या दिवशी चमत्कार झाला. 14 विद्या आणि 64 कला, 14 विद्या आणि 64 कला घेऊन गणपती जन्माला आला, जो बाळा जो जो रे जो. घेऊन गणपती जन्माला आला, जो बाळा जो जो रे जो. तिसऱ्या दिवशी तिसरा रंग, रूप सावळ गोरस अंग. तिसऱ्या दिवशी तिसरा रंग, रूप सावळ गोरस अंग. पायी घागऱ्या झळकी रंगी बेरंग, पायी घागऱ्या झळकती रंगी बेरंग. पाहुणे मंडळी झाल्या दंग, जो बाळा जो जो रे जो. पाहुणे मंडळी झाल्यात दंग, जो बाळा जो जो रे जो. चौथ्या दिवशी केला शृंगार, कासे पितांबर गळा नवरत्न हार. चौथ्या दिवशी केला शृंगार, कासे पितांबर गळा नवरत्न हार. केशर गंधी गंध बाळी शोभे सुंदर, जो बाळा जो जो रे जो. केशर गंध भाळी शोभे सुंदर, जो बाळा जो जो रे जो. पाचव्या दिवशी पाचवीचा राडा, लिंबू नारळ गणेशाला फोडा. पाचव्या दिवशी पाचवीचा राडा, लिंबू नारळ गणेशाला फोडा. माझ्या गणेशाची दृष्ट ग काढा, जो बाळा जो जो रे जो. माझ्या गणेशाची दृष्ट ग काढा, जो बाळा जो जो रे जो. सहाव्या दिवशी नवल झाले, शारदेसह गणपती मंदिरी आले. सहाव्या दिवशी नवल झाले, शारदेसह गणपती मंदिरी आले. मूषक वाहन तयार केले, जो बाळा जो जो रे जो. मूषक वाहन तयार केले, जो बाळा जो जो रे जो.
सातव्या दिवशी सातवीचा थाट, खीर मोदक करा 360. सातव्या दिवशी सातवीचा थाट, खीर मोदक करा 360. गणेशाला बसायला चंदनाचा पाट, जो बाळा जो जो रे जो. गणेशाला बसायला चंदनाचा पाट, जो बाळा जो जो रे जो. आठव्या दिवशी आठवीचा थाट, देव मिळून आले 33 कोट. आठव्या दिवशी आठवीचा थाट, देव मिळून आले 33 कोट. गणेश पूजेला पाहतात वाट, जो बाळा जो जो रे जो. गणेश पूजेला पाहतात वाट, जो बाळा जो जो रे जो. नवव्या दिवशी नवतीचा छंद, पार्वती मातेला झाला आनंद. नवव्या दिवशी नवतीचा छंद, पार्वती मातेला झाला आनंद. गणेश माधव म्हणा गोविंद, जो बाळा जो जो रे जो. गणेश माधव म्हणा गोविंद, जो बाळा जो जो रे जो. दहाव्या दिवशी चंदन ज्योती, लक्ष्मी पार्वती सरस्वती येती. दहाव्या दिवशी चंदन ज्योती, लक्ष्मी पार्वती सरस्वती येती. उतरून टाकती माणिक मोती, जो बाळा जो जो रे जो. उतरून टाकती माणिक मोती, जो बाळा जो जो रे जो. 11व्या दिवशी नवल झाले, ब्रह्मा विष्णू महेश मंदिरी आले. 11व्या दिवशी नवल झाले, ब्रह्मा विष्णू महेश मंदिरी आले. गणेश पूजनाला स्थानही दिले, जो बाळा जो जो रे जो. गणेश पूजेला स्थानही दिले, जो बाळा जो जो रे जो. 12व्या दिवशी 12 घरच्या नारी, पाळणा बांधला बाळाच्या घरी. 12व्या दिवशी 12 घरच्या नारी, पाळणा बांधला बाळाच्या घरी. नाव गणपती ऐका मंडळी, जो बाळा जो जो रे जो. नाव गणपती ऐका मंडळी, जो बाळा जो जो रे जो. 13व्या दिवशी चरणी फुले वाही, आज गणेशकडे मागणे काही. 13व्या दिवशी चरणी फुले वाही, आज गणेशकड मागणे काही. चुकले अक्षर क्षमा करावी, जो बाळा जो जो रे जो. चुकले असेल तर क्षमा करावी, जो बाळा जो जो रे जो. 14व्या दिवशी सोहळा केला, माणिक मोती पाळणा पाहिला. 14व्या दिवशी सोहळा केला, माणिक मोती पाळणा पाहिला. रेखाने गणपतीचा पाळणा गाईला, जो बाळा जो जो रे जो.
रेखाने गणपतीचा पाळणा गाईला जो बाळा जो जो रे जो. रेखाने गणपतीचा पाळणा गाईला जो बाळा जो जो रे जो. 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 नमस्कार. अशीच नवनवीन गाणी ऐकण्यासाठी Aai Cha Marathi Katta या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा.